बघा किती टेस्टी दिसत आहे आपली कलाकंद मिठाई. असं डोळ्यानेच खावी असं होत आहे. खूप छान होते, तुम्ही नक्की करून बघा, तुमचं दूधही वाया जाणार नाही. आणि माझ्या चॅनलच्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. secret chef Marathi चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक माझं दीड लिटर दूध फाटलेलं होतं, त्याच्यामध्ये मी तुम्हाला दोन प्रकारच्या मिठाई तयार करून दाखवल्या, एक कलाकंद आणि एक मिठाई. तर बघा खूप सोप्या पद्धतीनं होते ही मिठाई तयार. माझ्या चॅनलच्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि मिठाईचं टेक्स्चर बघा तुम्ही किती सुंदर आहे, एकदम असं खूप छान आणि टेस्टी दिसत दिसते आहे आणि आहेच ते खूप टेस्टी. सुगंध पण खूपच सुंदर येत आहे, एकदम खमंग असा. दुकानात ह्या मिठाया खूप महाग भेटतात, आपण जर घरीच केलं तर घरचं घरची टेस्टच खूप वेगळी असते, एकदम टेस्टी लागत असतं घरचं. त्याच्यामुळे घरची रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा. आणि आव आवडली असेल तर माझी रेसिपी जर आवडली असेल तर इतरांना शेअर देखील करा. secret chef Marathi चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला नासलेल्या किंवा फाटलेल्या दुधापासून कलाकंद कसं करायचं, तसेच एक सिक्रेट अजून एक सिक्रेट बनवणार आहे, म्हणजे एकाच एकाच इन्ग्रेडियंट्सपासून दोन प्रकारची बर्फी कशी बनवायची ते सांगणार आहे. त्यासाठी पहा, माझं सकाळीच कालच दूध आणलेलं होतं मी दोन लिटर आणि ते पूर्ण फाटलेलं आहे. तर मी काय केलं, एक एक अशी जाड कढई आहे त्याच्यामध्ये हे ओतून घेतलं मी ते सगळं. आता मी काय करणार आहे, याच्यातलं अर्ध दुसरी मिठाई तयार करण्यासाठी काढणार आहे. तर काय करूया आपण, याच्यातलं अर्ध एका चाळणीमध्ये ओतून घेऊ आपण आणि एक आपण एका याचं कलाकंद करू. आता ह्या चाळणीमध्ये मी थोडं अर्ध ओतून घेते. हे पहा, तर मी थोडीशी तर हे पहा मी यामधून अर्धी वाटी हे काढलेलं आहे, जवळपास एक अर्धा कप असेल, अर्धा पाऊण कप असेल, असं चाळणीमध्ये काढून एका कटोऱ्यामध्ये असं करायला ठेवलेलं आहे. आता ह्या हे जे कढईमधलं आहे हे आपण कढईच्या कढई जशाल तशी गॅसवर ठेवणार आहोत. आता आपण हे असं हलवत राहायचं आणि हे पाणी आटवत राहायचं, कंटिन्यू असं हलवत हलवत राहायचं आपल्याला. हे दूध जवळपास दीड लिटर होतं आणि फुल फॅट होतं, म्हशीचं दूध होतं हे. आता याचं आपण कलाकंद तयार करणार आहोत, किंवा आपल्या भाषेत त्याला मिल्क पेढा किंवा काही म्हणतात. जनरली असं दूध कोणी पण काय करतं, या दुधाला फाडतं आणि त्याच्यानंतर त्याचं कलाकंद तयार करतो. आणि आपलं कसं चार उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले की हे दूध फाटतंच, मग फाटलं का ते दूध असं फेकून द्यायचं नाही, त्याचं असं करायचं कलाकंद किंवा बर्फी. आणि करण्याच्या आधी काय करायचं, ते टेस्ट करायचं की ते दूध कडवट लागतंय का कसं लागतं. कधी कधी काय होतं, नासलेलं दूध हे कडवट लागतं आणि कडवट लागल्यामुळं काय होतं की त्याची बर्फी व्यवस्थित होणार नाही. त्याच्यामुळे ते दूध पहिले टेस्ट करून घ्यायचं की कसं लागतंय कसं नाही. टेस्ट जर नॉर्मल आहे तर त्याची मिठाई करायची आणि कडवट असेल तर मग फेकून देऊ शकता तुम्ही. आणि जनरली दूध फाडायचं म्हटल्यानंतर लिंबू किंवा व्हिनेगर यांना दूध फाडण्यापेक्षा तुम्ही जर दह्यान दही एक चमचा दही टाकलं आणि दूध फाडलं ना तर त्या दुधाची चवही बिघडणार नाही. आणि त्याचा समजा लिंब लिंबू टाकून हे केलं किंवा व्हिनेगर टाकून हे केलं तर ते थोडासा वास मारतो. तर दही जर टाकलं की दह्याने फक्त दूध फा व्यवस्थित फाटतं आणि त्याचा दुधाचा जो सुगंध आहे तो जसा तसा कायम राहतो. म्हणून जनरली तुम्ही दह्यानेच दूध फाडत जा आणि त्याची बर्फी वगैरे करत जा. आता मी हे तापवायला घेतलेलं आहे आणि याला कंटिन्यू असं हलवायचं आहे. आता एका पातेल्यामध्ये होतं ते, ते पातेल्यामधून मी एका जाड कढईमध्ये ओतून घेतलेलं आहे, जेणेकरून खाली ते लागणार नाही आणि व्यवस्थित आपली बर्फी रेडी होईल. आता मी आपण याला आटून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीनं आपलं मस्तपैकी ते दूध उकळत आहे. आता याला असंच कंटिन्यू हलवायचं आहे, जे जोपर्यंत याचं याच्यातलं पाणी कमी होत नाही कंटिन्यू असंच हलवायचं आहे. तोपर्यंत काय करायचं, इलायची फोडून ठेवायची. हे पहा, अशा पद्धतीनं आपलं किती छान घट्ट घट्ट असं झालेलं आहे. सुगंध पण खूप मस्त येत आहे, एकदम असं दूध आटवलेला दुधाचा कसा येतो तसा. अजून तर साखर टाकायची, साखर टाकल्यानंतर अजून खतरा वास येईल त्याचा. अजून याला खूप चांगलं आटू देऊ आपण, खूप चांगलं हलवून घेऊ अजून. एकदम असं पाणी खूप कमी झालं पाहिजे, त्यातलं जवळपास अर्धं पाणी कमी होणं जरुरी आहे. वेळ थोडासा लागतो याला, पण खूप टेस्टी होते. लोक म्हणजे दूध आण विकत आणून त्याला फोडून मग नंतर बनवतात. आपलं तर ऑलरेडी फुटलेलं होतं, तर त्याला बनवायचा मुहूर्तही देखील लवकरच आला. आता याला आटू देऊ आपण एक दहा मिनटं अजून. हे पहा, अशा पद्धतीनं आपलं kalakand रेडी झालेलं आहे. आता आपण याला थोडंसं एकजीव करण्यासाठी एक दोन चमचे आपण याच्यामध्ये हे टाकू, मिल्क पावडर टाकू, जवळपास दोन चमचे टाकू. कारण मिल्क पावडर आपण कशासाठी टाकतो, समजा आपल्या घरी खूप कमी पडते, अजून एक एक्स्ट्रा टाकते. आपल्या घरात मेंबर आहेत आणि त्यांना कमी पडेल अशी भीती वाटते आपल्याला, तेव्हा थोडंसं मिल्क पावडरनी याची कन्सिस्टन्सी वाढवायची थोडीशी, जेणेकरून फॅमिलीमध्ये सगळ्यांना खायला पूर्ण पुरतं ते. आता याला छानपैकी आपण हलवून घेऊ असं. त्याच्यानंतर आपण साखर टाकू एक चार एक चमचे, एक दोन तीन चार, चार चमचे साखर टाकले. म्हणजे तुम्हाला जसं गोड पाहिजे तसं तुम्ही साखर पावडरही टाकू शकता, साखरही टाकू शकता.
आता साखर टाकल्यानंतर काय होईल, हे थोडंसं थोडंसं असं पाण्यासारखं होईल बरं का. साखर चांगली वितळू देऊ आपण. साखर थोडी कमी आचेवर वितळू देऊ आपण. त्याच्यानंतर आपण टाकू त्याच्यामध्ये थोडंसं मी तूप टाकलेलं आहे दोन चमचे. हे तूप घरचंच काढलेलं आहे मी. तुम्हाला माझ्या तुपाची रेसिपी जर लागत साजूक तूप बनवण्याची रेसिपी पाहू शकता. आणि तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. आता बघा आपलं कलाकंदचं टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे. आता आपण थोडंसं पाणी अजून त्याचं आटू देऊ. थोडंसं अजून दोन मिनटं त्याला शिजू देऊ चांगलं. मी ह्याच टेक्स्चरमध्ये दोन तुम्हाला करून दाखवणार आहे स्वीट डिश, तर तुम्ही नक्की बघा पुढची डिश कशी आहे. तर आता ही डिश थोडीशी आपण हे होऊ देऊ. तोपर्यंत मी काय केलं, एक केक टीन घेतलं आणि त्याला तूप लावून ठेवलं. याला शेप देण्यासाठी केक टीनचाच वापर करणार आहे. तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. मी केक टीन घेतलेला आहे, केक टीन माझ्याकडे अवेलेबल होतं. तर याचा गोडवा कायम ठेवण्यासाठी स्वीट डिशमध्ये कधीही काय करायचं, थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं. याच्यात थोडंसं मीठ टाकते जेणेकरून जी गोड वस्तू असते ना ती अजून थोडीशी जास्त गोड लागते. हे पहा, इतकंच मीठ टाकायचं, एकदम इतकंच, समजलं नाही पाहिजे ते. पण त्यांना काय होतं, गोड एकदम खूप गोड होतं मस्तपैकी, एकदम भारी. सुगंध इतका सुंदर येत आहे की सगळ्या घरात दरवळत आहे एकदम स्वीट डिश. शिजू देऊ आपण त्याला. आता किती प्रमाणात शिजवायचं मी तुम्हाला सांगते. हे पहा, तर अशा पद्धतीने आपलं मस्तपैकी कलाकंद असं लाल लाल थोडंसं झालेलं आहे. लाल लाल खूप छान लागतं. आता आपण त्याला याच्यामध्ये सर्व करून घेऊ. आपण थोडंसं इलायची पावडर होती ती टाकू याच्यात, मस्तपैकी हलवून घेऊ. शेवटी इलायची पावडर टाकल्याने काय होतं, तर सुगंध जशाला तसा राहतो. हे पहा, असं दाणेदार असं दाणेदार झालं पाहिजे, त्यालाच कलाकंद म्हणतात. आता आपण काय करूया, तुपाने ग्रीस करून ठेवलेलं आहे. हे पहा, आपण असं सगळीकडे तिला पसरवून घेऊ. माझ्याकडे खूप एक छोटं केक टिन होतं, त्याच्यामध्ये मी ते सर्व केलेलं आहे. बघा आपला कलाकंद पेढा किती छान दिसत आहे. सुगंध पण इतका चविष्ट आणि इतका छान येत आहे. नसती आपल्याला रेसिपी माहीत झाली असती तर आपण हे फेकून दिलं असतं.
आता आपण काय करायचं, याला दोन ते तीन तासासाठी असं झाकून ठेवू आणि सेट झाल्यानंतर तुम्हाला दाखवते कशी बनली आहे आपली kalakand रेसिपी. तोपर्यंत मी तुम्हाला दुसरी रेसिपी कशी करायची ते सांगते, दुसरी मिठाई. हे पहा, आता दुसरी रेसिपी करायला सुरुवात करत आहोत. आपण जे अर्ध वाटी काढून ठेवलेलं होतं हे फाटलेलं दूध, आता मी गॅसवर एक कढई चढवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हे टाकू. त्याआधी काय करायचं, थोडंसं तूप टाकू आपण. त्यानंतर हे जे आहे आपलं हे सगळं त्यात ओतून याला काय करायचं, मंद आचेवर खूप चांगलं हलवून घ्यायचं आणि हलवता हलवता असं थोडंसं ग्रीस करून घ्यायचं. जशी आपल्याला दुकानातली मिठाई कशी लागते तशीच तसं टेक्स्चर बनतं मग त्याचं एकदम थोडंसं मऊ मऊ सारखं असं थोडंसं फेटून घेतले, फेटल्यासारखं देखील करायचं. आता मऊ टेक्स्चर येण्यासाठी आपण काय करायचं, एक चमचा मिल्क पावडर, ठीक आहे, एकच चमचा टाकू, एक चमचा मिल्क पावडर टाकू आणि त्याला चांगलं मस्तपैकी हलवून घेऊ. तुपामध्ये भाजल्याने काय होतं, खमंग पण येतो खाना खाते वेळेस. मी दोन चमचे साखर टाकते, तुम्हाला जशी गोड पाहिजे तशी तुम्ही साखर टाकू शकता. कमी वाटते तर मी अर्धा चमचा शिल्लक टाकली, मला थोडीशी कमीच वाटली. आता साखर टाकलेली आहे, पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे हलवून घेऊ आपण त्याला. यालाही चांगलं घट्ट होऊ द्यायचं आपण, थोडंसं नॉर्मल नॉर्मल आणि हलवता हलवता असं बारीक करत राहायचं. आता माझ्या माझ्याकडे एक पायनॅपल फ्लेवरचं एक एसेन्स होतं, तर ते थोडंसं टाकते मी, सॉरी पायनॅपल एसेन्स. त्याने काय होतं, फ्लेवर खूप छान येतो आणि आपण फ्रीजमध्ये थंडगार करायला ठेवली तर एकदम आईस्क्रीम खाल्ल्याचा फ्लेवर येतो त्याच्यामध्ये. आता काय करते, माझ्याकडे थोडासा येलो कलर होता, तो कल येलो कलर थोडासा टाकते मी, जेणेकरून आपली मिठाई एकदम मिठाईसारखी होईल. तुम्ही हवा असेल त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं ड्रायफ्रूटही टाकू शकता, मी नाही टाकत, वरून टाकेल मी गार्निशसाठी. अगदी इतकेच इतकंच मीठ टाकायचं आहे, जेणेकरून त्याला गोडवा कायम राहतो मिठाईमध्ये. गॅसची फ्लेम बंद करून टाकायची आपण. प्लेटीचं ओतून घेत, हे पण मी प्लेट घेतलेलं आहे इथं. आता त्या तूप लावून पहिले ग्रीस करून घेऊ आपण.
आता हे आपली एकदम टेस्टी बर्फी. हां, हे तुम्हाला सांगायचं विसरले मी, त्याच्यामध्ये मी इलायची पावडर देखील टाकलेली आहे. तुम ते व्हिडिओ माझा हे झाला नाही आहे, शूट नाही झाला, पण मी याच्यात इलायची पावडर टाकलेली आहे. तुम्ही पण टाकून घ्या इलायची पावडर. हे पण आपली किती छान सेकंड बर्फी तयार झालेली आहे. तिला थोडंसं सेट होऊ देऊ आपण, एक दोन तासांनी बघू आपण कशी होते तर. तर आपली बर्फी मस्तपैकी सेट झालेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये त्याला ओतून दाखवते तुम्हाला. मग लगेच नाही गेली ती. हे पहा, काय हे पहा, हलती पण आहे पूर्ण ती. आता दुसरी एक करून दाखवते मी. पहिले त्याच्या काटा मोक मोकळ्या करून घेऊ आपण. जास्त तूप लावलेलं असल्यामुळं निघून जाईल ते लगेच, पण थोडेसे काठं. अशा पद्धतीने आपलं हे मस्तपैकी कलाकंद kalakand पेढा तयार झालेला आहे. आता आपण त्याच्यावर काजू आणि बदामाच्या तुकड्यांनी गार्निश करू. असं केल्यावर काय होतं, एकदम अशी जशी याच्यामध्ये भेटते ना हलवाईवाल्याकडं सेम तशीच दिसते मग अशी. असं पैकी थोडंसं गार्निश करायचं. अशा पद्धतीनं दोन्ही पण रेडी झालेले आहेत आपले. आता आपण थोडं चांदीचं वर्त लावू त्याला. थोडेसे केशर होते माझ्याकडं, ते पण लावते. सुगंध खूप छान येतो त्याला, मस्त अशी थोडीशी रिच दिसते. याला पण लावून. तर हे बघा, मी थोडंसं चांदीचं वर्त लावलेलं आहे जेणेकरून ती थोडीशी रिच दिसेल. आता मी तिला थोडंसं कट करून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, आपण सर्व कट केलेले आहे. किती छान आणि रिच दिसत आहे आपली बर्फी. फोडून दाखवते मी तुम्हाला एक बर्फी अशी. हे पहा, बघायचं टेक्स्चर किती छान आलेलं आहे आणि सुगंध तर खूपच टेस्टी येत आहे. पहा, असंच असतं हे कला कलाकंद एकदम रवाळ आणि एकदम टेस्टी असं आणि खूप छान झालेले आहे. तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि इत माझी रेसिपी जर आवडली असेल तर इतरांना शेअर देखील करा, जेणेकरून तुमचं फाटलेलं दूध वायाही जाणार नाही आणि खूप छान अशी महागडी एकदम टेस्टी अशी मिठाई पण तयार होईल. आणि thank you for watching.